नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये ओल्या नारळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. आणि रक्षाबंधनसाठी म्हणजे नारळी पौर्णिमेसाठी स्पेशल, चला तर मग सुरुवात करूया. तर मी ते नारळ फोडून किसून घेतलेला आहे, अर्धा नारळ घेतलेला आहे, छान असा किसून घेतलेला आहे. आणि दोन ते तीन चमचे तांदूळ जो आपल्या घरात जो असेल तो तांदूळ मी स्वच्छ धुवून आणि फॅन खाली दहा मिनिटं सुकवून घेतलेला कॉटनच्या कपड्यावर आणि भाजून घेतलेला तांदूळ आहे. या पद्धतीने मी भाजून घेतला. जास्त आपल्याला तांबूस रंगावर नाही भाजायचा, या पद्धतीने हलका रंग पिवळसर झाला की आपल्याला गॅस बंद करून असं या पद्धतीने आपल्याला तांदूळ पाहिजे. तर मी तांदूळही भाजून घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे एक वाटी गोडच्या हिशोबाने आणि इथे ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेले आहे. आता बनवायला सुरुवात करूया. आपल्याला तूपही लागणार आहे. तर आपल्याला प्रथम खोबरं आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे छान मिक्सरला आणि आपल्याला दूधही एका साईडला गरम करायला ठेवायचं आहे. तांदूळ आणि खोबरं छान बारीक करून घेतलेले आहे. इथे मी गॅसवर टोपी ठेवून घेतलेला आहे आणि त्यात तुपी घालून घेते. तूप छान गरम झालं की आपल्याला घालायचे काजू बदाम. तूप छान वितळलं, काजू बदाम घालून घेते. काजू बदाम आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. काजू बदाम छान असे खरपूस भाजलेले आहे. आता त्यातच घालून घेणार आपण जे आपण मिश्रण वाटून ठेवलेलं आहे, ओलं खोबरं आणि तांदूळ सर्व घालून घेते. सर्व मिश्रण घालून घेतलं आणि छान आपल्याला एक ते दीड मिनिटं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेलं आहे. आता आपण मिक्सर धुवून जे थोडंसं पाणी आहे ते पाणी ऍड करून घेते त्यात आणि पुन्हा एकदा छान असं शिजवून घेते त्या पाण्यातच, अगदी दोन ते तीन मिनिटं, जास्त नाही. बघत असाल दोन मिनिटांनंतर आपलं पाणी आटून गेलेलं आहे आणि जे मिश्रण आहे ते घट्टसर झालेलं आहे. आता त्यातच घालून घेते साखर, मिक्स करून घेते. साखर वितळलेली आहे, त्यातच आता आपण घालून घेणार आहोत दूध. दूध हे आपल्याला अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध घालून घेतलेले आहे, मिक्स करून घेते आणि छान असं पाच ते सहा मिनिटं आपल्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. आपले तांदूळ जे आहे ते भाजून घेतलेले आहे, शिजायला टाइम लागत नाही, त्यासाठी आपल्याला फक्त पाच ते सहा मिनिटं फक्त उकळी आणायची आहे. छान पाच ते सहा मिनिट झालेले आहे आणि आपली खीर मस्त अशी झालेली आहे, अगदी अशी घट्टसर होत आलेली आहे. आणि घट्ट आवडत असेल तर अजून थोडीशी शिजून दिली तर आणखीन घट्ट होईल आणि पातळ आवडत असेल तर थोडं दूध घाला म्हणजे मस्त पातळ होईल. आता ही मीडियम झालेली आहे मस्त, या पद्धतीची मला पाहिजे, मी तशीच ठेवते. गॅस बंद करून घेते. गॅस बंद करून घेतला, त्यात घाल घेते वेलची पूड आणि मिक्स करून मिक्स करून झाकण ठेवून घेते, म्हणजे जो वेलचीचा सुवास आहे तो छान आपल्या खिरीला लागेल. बघत असाल अतिशय छान अशी आपली खीर तयार झालेली आहे. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.